मिठीची जलगुणवत्ता सुधारणार. मिठी नदी पुनरुज्जीवनासाठी पालिकेकडून भूमिगत मलजल बोगद्याचं खोदकाम हाती. विद्यापीठ अनुदान आयोगानं मुंबईतील चार नव्या कॉलेजेसना स्वायत्त दर्जा केला बहाल. मुंबईतील स्वायत्त महाविद्यालयांची संख्या एकोणऐंशी वर. रस्ते कामांसाठी आता पालिकेकडून नियमावली, तर प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेकडून प्रमाणित कार्यपद्धती. मुंबईमध्ये आरटी मान्यतेविना दोनशे अठरा शाळा, कार्यवाहीचा अहवाल सादर करा अन्यथा शिस्तभंगाची कारवाई, विभागीय शिक्षण उपसंचालकांना इशारा. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी सात हजार पाचशे कर्मचारी सेवेत, कमी मनुष्यबळामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण. राज्याच्या ग्रामीण भागासाठी आरोग्य विभागाकडून तीनशे बावन्न शववाहिन्यांची खरेदी, मृतांच्या नातेवाईकांचे हाल थांबणार. ठाणे जिल्ह्यामध्ये कोलशेत इथल्या ग्रँड सेंट्रल पार्कचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण. वीस एकर जागेत स्केटिंग यार्डसह विविध सोयी, नागरिकांना सशुल्क प्रवेश. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर आपत्कालीन प्रसंगी आता तातडीनं मदत, तर दोन किलोमीटरवर एक दूरध्वनी केंद्र उभारलं जाणार. सीईटी प्रवेश परीक्षांच्या नोंदणीसाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ, विद्यार्थ्यांना आता बारा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार. आणि केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या स्वदेश दर्शन टू पॉईंट झिरो या योजनेमध्ये वेरूळ आणि अजिंठा पर्यटन स्थळांचा समावेश, सिंधुदुर्गला सुद्धा योजनेमध्ये स्थान.